नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. दिनांक अकरा एप्रिल रोजी जयसिंगपूर शहरातील जयसिंगपूर अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या उपकार पार्क येथे पर्यावरण मित्र हणमंत हडपद हे सर्वेक्षण करत असताना त्यांना एशियन पॅराडाईज फ्लाय कॅचर म्हणजेच स्वर्गीय नर्तक पक्षी निदर्शनास आले. त्याला त्यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये बद्ध केले आहे. हा पक्षी प्रामुख्याने घनदाट जंगलामध्ये आढळून येतो. काळे डोके, डोक्यावर तुरा निळ्या रंगाचा, कांकण असलेले डोळे आणि पांढरे शुभ्र लांबलचक शेपूट ही या पक्षीची वैशिष्ट्ये आहेत. हा मध्य प्रदेशचा राज्यपक्षी आहे. याला हिंदीमध्ये दुधराज, सुलतान बुलबुल असे म्हटले जाते. जयसिंगपूर शहरातील सुप्रसिद्ध प्राणी व पर्यावरण मित्र हणमंत हडपत यांनी याबाबत माहिती घेताना या पक्षाला आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपले आहे. पर्यावरण मित्र हणमंत हडपद यांनी अतिशय प्रयत्न करून सुलतान बुलबुल म्हणजेच एशियन पॅराडाईज फ्लायकॅचर या पक्षाला आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपले आहे.